आपल्या भावाचा चॅनल आहे यूट्यूबवरती, John Cena 3 star.
John Cena 3 star. नाही, खरंच खरंच.
मित्रांनो, ह्याचे सुद्धा व्हिडिओ खूप छान असतात.
एक तास झाला.
काय म्हणतोस काय? आता वाजले किती? 10:15. भाई भाई भाई, गोवा में स्वागत देखो कैसा हुआ भाई.
तुला पहिल्यांदा नशिबान भेटलास. एवढी मला इच्छा होती ना दादा की कधी भेटू कधी, आणि तो तुम्ही प्रत्येक वेळी दादा मला कधी भेटणार ना, एकदा तरी भेट.
हा. एक नंबर यार. दादर मध्येच पाणी भरलंय, हे बघा. घायल कर दिया मुझे तुम लोग के 2 मिनट. बाबा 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 बा, एक नंबर. एवढ्या जवळ ना बघतो, एक नंबर. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक स्पेशली नवीन ब्लॉग. मी आता हाय बरोबर अंधेरी एअरपोर्टला आहे, कार्गोच्या इथे आलो आहे आणि आपल्याला सकाळीच आपली बुकिंग कन्फर्म झालेली. आपल्याला बुकिंग दिली ही आपला सबस्क्रायबर भाऊच आहे शिवमने. शिवम सुद्धा आपली कंटेनर गाडी आहे. त्यांनीच आपल्याला सकाळी फोन केला की दादा तुझ्यासाठी एक बुकिंग आहे, तर ती घेतोस का? ती बोललो दे बाबा. त्यांनी मला ही बुकिंग दिली, कन्फर्म झाला. तर मी आता आलोय बरोबर गाडी भरायला, कारण सकाळी ब्लॉग चालू करणार होतो घरात ना, पण नाही केला, कारण खूप एवढा पाऊस आहे ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ पाऊस आहे मुंबईमध्ये. बाहेर काय माहीत नाही, कारण मी 10 ते 12 दिवस मी घरी बसलो, बुकिंगच नाही अजिबात म्हणजे अजिबात नाही. 28 तारखेला मी आलेलो बरोबर कोल्हापुरातनं. त्याच्यानंतर मी आता आज तारीख आहे बरोबर 8 तारीख, 10 ते 12 दिवस अक्षरशः माझा डोका चालत नव्हता. तर फायनली मला आज सकाळी फोन केला शिवमने आणि बुकिंग माझी कन्फर्म झाली. तर मित्रांनो, आपल्याला अंधेरीतून जायचं आहे गोवा एअरपोर्टला आणि इथनं बरोबर किलोमीटर आहे 612. अंधेरीतनं पडतो 612. आपल्याला जायचं आता कार्गोमध्ये गाडी लोड करायला. त्यांना कॉल केला की ते बोलले की मेन गेटनी येऊ नकोस, आउट गेटनी ये, तुझी गाडी लगेच लोड करून देतो. लगेच आपल्याला फोन करून बोलवलं की दादा लवकर ये, अंधेरीमधनंच आपण ब्लॉग स्टार्ट करतोय. तर चला मग जाऊया गाडी लोड करायला. सगळी तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देणार आहे या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा. चला मग जाऊया आपण डायरेक्टली गाडी लोड करायला कार्गोच्या आतमध्ये. चला मग बघा, आपण हा इन गेट सुद्धा आहे आणि आउट गेट सुद्धा आहे. चला भावानू, फायनली खूप महिन्यानंतर आपण चाललो एअरपोर्टच्या आतमध्ये. चला मग भावानू, आपली एंट्री फायनली झालेली आहे, कारण जरा गाडीचा नंबर तो जरा चुकीचा टाकलेला आणि आपल्याला जायचं 4 नंबरच्या इथे. हो हो हो, वाव यार, मी पहिल्यांदा बघतो इथनं एवढ्या जवळ. बाबा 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 बा, एक नंबर. एवढ्या जवळ ना बघतो, एक नंबर. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. कधीच प्रवास केला नाही आणि इच्छा आहे प्रवास करायची प्लेनमधनं. <laughs> आपली गाडी फायनली लोड होऊन झालेली आहे. साधारण 1 ते सव्वा तास झालेला आहे आपली गाडी लोड झाली आहे. आणि आपल्या गाडीमध्ये 56 बॉक्स आहेत, छोटे छोटे बॉक्स आहेत. अर्धीच गाडी आहे आणि लोड तर अजिबात नाही. एका बॉक्सला कमीत कमी 3 ते 4 किलो एवढाच लोड असणार आहे. पेपरची वाट बघा, आले की लगेच बाहेर पडूया, कारण वाजले तर बरोबर 5:30. आपला टायमिंग वगैरे काय नाही बुकिंगचा, आपण आरामात जाऊ शकतो. पहिल्यांदा पावसात ना जाणार आहे, ते पण सुद्धा कोकणात ना. थोडीफार मनात भीती असणार, कारण जरा रस्तेसुद्धा काम भरपूर निघालेलं आहे. मी न्यूज बघितली, महाडमध्ये सुद्धा खूप रस्त्याशी म्हणजे माती खाली उतरलेली आहे. बघूया, स्वामींच्या आशीर्वादाने हा प्रवास आपला चांगला झाला पाहिजे. तुमचा सुद्धा आशीर्वाद माझ्याकडे आहेच. तर चला मग, पेपर आले की लगेच बाहेर पडूया कार्गोमधनं. चला हो नो, फायनली एअरपोर्टमधनं बाहेर पडतोय. पाऊस बघा किती. एवढा जर पाऊस आपल्या जर जर्नीमध्ये पडत राहिला तर खरं सांगतो, खूप म्हणजे खूप आपली मोठी रिस्की होणार ही जर्नी, कारण सगळं काय सांभाळून आपल्याला करावं लागणार आहे, गाडी सुद्धा, गाडीमधला मटेरियल सुद्धा. चला, एअरपोर्टमधनं पहिला बाहेर पडूया आणि जाऊया पहिला आपल्या घरच्या दिशेला, कारण आपल्याला आता निघायचं नाही. जेवण वगैरे मस्त जरा उपवास सोडूया, नंतर निघूया. चला. आणि आता बरोबर बाहेर पडलो गेटमधनं. जरा ट्रॅफिकचा टाइम आहे, विचार करायला की जरा मस्त घरी जाऊया, फ्रेश बिश होऊया, मस्त उपवास वगैरे सोडूया, मग निघूया. आता वाजलेत बरोबर 6. घरी जायला साधारण आपल्याला अर्धा तास लागेल. अंधेरीवरनं बरोबर आपलं घर आहे प्रभादेवी, 13 किलोमीटर. चला मग. पाऊस पाऊस, ट्रॅफिक बघा किती राईट साईडला. ती ट्रॅफिक चालली आहे राईट साईडची, वसई विरारच्या दिशेला चालली आहे. आणि आपला मार्ग तर पूर्ण तुम्हाला माहितीच आहे, मोकळाच आहे. आपण तरी सुद्धा हळूहळू चाललोय. म्हणून तर पोहोचलो तर बरोबर पोर्तुगीजला. हा लेफ्ट साईडला तो बरोबर चर्च आहे. आणि पाऊस बघा किती जोरदार पाऊस चालू आहे. थांबणार की नाही माहीत नाही, पण आपल्याला ते की घरी जाऊन फ्रेश होऊन मस्त आपल्याला जरा बॅग पॅक वगैरे करायचे आहे, त्याने मग आपल्याला निघायचं आहे उपवास वगैरे सोडून. चला, फक्त 1.5 किलोमीटर आपल्याला राहिलेलं आहे घर. आलोय बरोबर आपल्या राहत्या ठिकाणी, म्हणजे आपल्या पार्किंगच्या इथे. पावसाचा आनंद घेत जाऊया घरी. हे बघा आपली गाडी. चला. बापरे, हे बघा दरवाजा बंद आहे. वाजले किती? 7 वाजले. बाबा, 7 वाजले आणि दरवाजा बंद. लक्ष्मी येण्याचा टाइम. बघूया काय करतात दोघे जणी. अरे बापरे, हे बघा ए! काय करताय, काय करताय काय? घायल कर दिया मुझे तुम लोग के दो मिट्टी से.
अरे बापरे, काय म्हणतेस, काय काय म्हणता हो? चला जेवून घ्या मस्तपैकी. चल बाय बाय भेटला, bye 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 bye.
Bye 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 bye.
चला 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 चला, bye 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 see. पण चाललोय बघा आपल्या गाडीजवळ, कारण पाऊस तर भाऊ भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर, प्रश्नच नाही. कशी होणार आपली जर्नी देवक जाणू. चला बघूया, ट्राय करूया, फटाफट गाडीजवळ जाऊया. चला आपण आलो आपल्या गाडीजवळ बघा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाप्पा मोरया. होणार आहे फुल धमाल, कारण आपण जाणार आहे पावसाच्या वातावरणात कोकणात ना, आणि आपल्याला म्हणजे Mumbai airport to Goa airport हा आपला प्रवास होणार आहे. चला मग प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. फायनली निघालो. हे बघा दादरमध्येच पाणी भरलंय. सगळे मार्ग निवडले पण एखादा मार्ग असा चुकीचा ठरला. हे बघा असा प्रॉब्लेम होते, काही ठिकाणी पावसाला पाणी साचलेलं आहे. ऍक्च्युली दादरवर जाणार होतो, पण आता बाहेर पडतो आपण वडाळ्यावर ना, कारण दादर ते सायन पूर्ण जाम आहे, तिथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. चला हळूहळू हळूहळू मुंबईच्या बाहेर तर पडायचं आहे. ज्या ब्रिजच्या इथे पोहोचू आपण टोलवरती. चला मग फटाफट मुंबई क्रॉस करून घेऊया. चला मित्रांनो, फायनली आपण पळासप्यात आलोय. बघा इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. चला डिझेल टाकून घेऊया. डिझेल टाकायला गाडी लावली आणि आता आपण तिथे डिझेल टाकून घेतलेलं आहे. आपला बसलाय बघा किती 4650 रुपयाचा 51 लिटर. तर चला ह्यांना पेमेंटवर देऊया आणि इथनं डायरेक्ट निघूया परत आपल्या मार्गाला. करा तर पाऊस जरा थांबलेला आहे, तेवढं जास्त चालवतंय तेवढं चालवूया मस्तपैकी. जरा रिक्स वाटला तर मग थांबूया, जरा चहा पाणी करून परत निघूया. चला वडखाड पाहुण्यापर्यंत वडखाडला पोचलोय. जरा पाऊस जरा इथे मला वाटतं कमी आहे, कारण मुंबईमध्ये अफलातून पाऊस होता, अफलातून, प्रश्नच नाही. आता भरपूर खड्डे सुद्धा आहे बघा, खड्ड्यात मात्र काय अजून काय कमी नाही आलेलं आहे बघा, खड्डे बघा. वाकण फाटा पाहुणे पोचलो आता बरोबर कोलाडला, आणि कोलाडला रस्त्याची हालत बघा काय. इंदापूरला पोहोचलोय मित्रांनो. पाऊस अजून सुद्धा इथे चालू आहे. कोलाडला थांबलेला जरा पाऊस. पावसामध्ये गाडी चालवायची म्हणजे 99% रिस्की असते पावसामध्ये गाडी चालवणं. कधी कधी काय होते, आपण असं वाटतं की आपल्याला की पाऊस भरपूर आहे, खूप मजा येणार गाडी चालवायला आणि थंड वातावरण, तोच आनंद घेण्यासाठी आपण जी गाडी चालवतो विचारामध्ये आपण कधी काय होऊ शकतो ना ते आपल्याला अंदाज नसते. मानगाव HPच्या आणि इथे आपला हा आहे भाव, सबस्क्रायबर भाऊ आलेला आहे, अमोल साबळे. शेठ नमस्कार. हे बघा अमोल साहेबांची गाडी. शेठ किती डिझेल टाकला? हा
300-400.
कुठून गाडी भरली?
कमी लागलं हो डिझेल.
आपला राजा माणूस आतमध्ये वाटतं.
होय.
बघूया.
अमोलनी तुम्हाला माहिती आहे काय भरलं आहे मटेरियल? मटेरियल पण नाही, दाखवतो तुम्हाला. हो बघा, एक नंबर ना, कडक कडक, फुल भारी फुल भारी. भिवंडीतनं अमोलनी गाडी भरलेली आणि त्याला जायचं आहे मडगावला जायचं आहे खाली करायला. चला, मी आता बरोबर लोणेर फाटा क्रॉस केला. हा महिना चालू आहे बरोबर आता जुलै, आणि काही 2 महिन्यानंतर आपल्या गणरायाचे आगमन होणार आहे आपल्या कोकणात. आणि अजून सुद्धा हा रस्ता पूर्णपणे केला नाही बघा. हार्ड सिटी मित्रांनो, आपल्याला ही जी बुकिंग आहे ना बरोबर 12 दिवसांनी भेटली आहे. कारण मी 28 तारखेला बरोबर मुंबईत आलेलो कोल्हापूरमधनं, आणि मुंबईमध्ये एवढे प्रॉब्लेम चालू आहेत ना सध्या बुकिंगचे, एवढे गाडीवाले रेट तोडून चालले आहेत प्रमाणाच्या बाहेर. खूप झोप येते आणि आता वाजलेत बरोबर 3:30 झाले आहेत, कंट्रोल होत नाही झोप. ॲक्च्युली विचार होता चहा प्यायचा, चहाच्या स्पॉटला थांबलो नाही, पण आता झोप आवरत नाही. पण महाड तर क्रॉस केला, आता आपण आता पोहोचू पोलादपूरच्या इथे. त्या टपरीच्या इथे आपण जरा मस्त की आराम करूया 1-1.25 तास. तर सकाळ सकाळ मॉर्निंगला मस्त की पहाटे निघूया, झोप झाली पाहिजे. हे बघा, इथे जरा लावूया गाडी आणि मस्त झोप काढूया 1-1.25 तासाची. गाडी चालवायला कंटाळा येतो कारण पाठीमागे खड्ड्यांचा स्पॉट गेला, तर विचार केला की जरा झोप पण येते खूप, झोप येते जरा मस्त की 1-1.25 तास जरा आराम करूया मस्त की. 5:15ला निघूया, 5:15 5ला, वाटत 3:30. चला, जय शिवराय, गुड मॉर्निंग. आता उठलं बरोबर, आता वाजलेत 7:15. आणि मित्रांनो, उठल्या उठल्या लगेच मला पहिला फोन आला आपल्या मित्राचा जॉनचा, की दादा कुठे आहेस? तर मी जस्ट हा बघा समोर घाटच चालू आता होतोय आणि आपण आहे बरोबर आता इथे पार्किंगला मस्त झोपलेलो आणि आपला मित्र भेटलेला आहे जॉन. बराच ना एकदम मजेत ना एकदम?
दादा एकदम मस्त दादा, छान, एकदम मस्त, एकदम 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 भारी वाटलं.
काय बोलतो बाकी?
आणि पहिल्यांदा आज भारी वाटलं, पहिल्यांदा नशीबन भेटलास.
आणि तू
एवढी मला इच्छा होती ना दादा की कधी भेटू कधी, आणि तो तुम्ही प्रत्येक वेळी दादा मला कधी भेटणार ना, एकदा तरी भेट बोलायचो.
हां
आणि शेवटी आज वेळ अशी आली की अख्खी रात्र गेली, एक सेकंद झोपलो नाही.
नक्की नक्की. काय म्हणतो?
जेव्हा झोपाची वेळ आली तेव्हा तुझा कॉल आला, जॉन कुठे आला आज कुठे नाही, समोर आहे मी.
हां,
एवढा नशीब मी देवाला बोललो, मी स्वामी समर्थांना बोललो, स्वामी तुम्ही तरी उठवा त्याला, की मला उठत नाही. 2 कॉल केले मी, थोडी तो उठत नाही.
नाही ना, खरं सांगतो मला एवढी झोप आली ना प्रमाणाच्या बाहेर.
बेकार बेकार शाबी मी घ्यायला तुला खरंच.
माझी अक्षरशः माझी गाडी लेफ्ट हँड साईडला जात होती, तर मी बोला आता झोपूया बाबा.
हा म्हणजे नाही झोपायला पाहिजे. मी पण तेच बोललो, याला पण नाही झोपला असेल, शेवटी हा शेवटी पण नाही तुझं नशीब नाही बोलतो, चल काय रात्री बोलतो चांगला बोलतो जाता जाता नक्की तुला पास झाला असेल, पण नाही नंतर स्वामीचा गाणं लागलं ना तुमच्या मोबाईलला क्वालिटी नाही ती.
हां हां हां
तर स्वामी तुम्ही तरी उठवा, मी उठून दमलो आता दोन, मी जास्त कॉल करत नाही का, तर मला एक भीती वाटते आता उठून चुकी आहे ना, पण स्वामी तुम्हीच कराल तर तुम्ही उठणार.
हां हां
शेवटी एवढा नशीब की बघा एक 2 सेकंदाची वेळ होती, तो पण बोला लगेच की साला तुझं सेकंद म्हणजे तो नशीब तरी काय आहे, स्वामी जर आमच्या पाठी असेल तर नशिबाची काय गरज आमची, काय गरज, काही गरज नाही आम्हाला नशिबाची बोलू, स्वामी आमच्या पाठी आहेत बोला.
हां हां <laughs> नक्की नक्की नक्की. आपली जी भेट होत होती ती 100% झाली.
नाही नक्कीच 100% खरंच खरंच मस्त मस्त वाटलं.
मित्रांनो आपल्या भावाचा चॅनल आहे यूट्यूबवरती, John Cena 3 star.
John Cena 3 star नाही खरंच खरंच
मित्रांनो ह्याचे सुद्धा व्हिडिओ खूप छान असतात. आपल्याला हा पहिल्यापासूनच आपल्याला फॉलो करतोय की बाबा माझ्यासारखे फॅमिली मेंबर तुझे सुद्धा होऊन दे, माझी इच्छा आहे.
होय 100%.
मी या स्क्रीनवरती ID देतोय, मी या IDला सुद्धा फॉलो करा. खूप छान म्हणजे छान व्हिडिओ असतात. नवीनच आहे, आपल्या मराठी भावांना असाच सपोर्ट केला पाहिजे, कारण जे स्वतः तुम्ही मला सपोर्ट केला आहे तसं याला सुद्धा सपोर्ट करा मित्रांनो. भाऊ कसा वाटला भेटून?
खरंच आज स्वप्न पूर्ण झालंय आणि आज स्वप्न, आणि माझं पण ब्लॉगला देऊन बघा, आज माझं स्वप्न पूर्ण, आमचे रात्रभरची माझी व्हिडिओ आहे की ती एक एक सेकंद मी कुठं कुठं थांबलो आणि ते पण तुम्हाला दाखवलं. दादा मी काही खोटं बोलत नाही, माझा तुम्ही ब्लॉग बोला जॉन सीना 3 स्टारवर. आणि पहिली फर्स्ट टाइम भेट आमच्या दोघांच्या नावाची मी टाकणार आहे ब्लॉगला नाव, फक्त आमची भेट बघा कशी असेल ती माझ्या, कारण की मी पूर्ण रात दाखवली आणि एक सेकंदसाठी मला नशिबाने माझा भेटला तरच आहेत 100.
नक्की नक्की. ॲक्च्युली नाही खरे ते बोलतो ना, देव तारी त्याला कोण मारी, ही खरी गोष्ट आहे, कारण देवापुढे आपण तर कधी जाऊ शकत नाही.
त्यादिवशी तुम्ही पहिल्याच कॉलला बोला तुम्ही. नाही नाही खरं नाही नाही. आणि पहिली आमची ओळख झाली आणि पहिलाच कॉलला दादा बोलले स्वामींना विश्वास ठेवा, आणि शेवटी मी विश्वास आज ठेवला आणि स्वामी मला दाखवला.
Thank you so much. <laughs>
लक्षात नाही, आणि गोष्ट खरी आहे ना, खरंच मनातून खरी आहे.
नाही नाही नाही, चला चला मित्रांनो, आपण जॉनला भेटू आणि लगेच निघूया, कारण आपल्या प्रवासाला अजून खूप वेळ लागणार आहे.
शपथ शपथ नक्कीच नक्कीच. होय तुला नशीब आहे.
तर चला चला तर मित्रांनो, फायनली आपण निघालो पोलादपूरमधनं. चला मित्रांनो, आपला प्रवास आपला चालू झालेला आहे मॉर्निंगचा. एक नंबर हिरवं करा, एक नंबर. आपल्याला जायचं आहे भोगद्यात ना. भर नका काळकाई मंदिर, आई माऊलीचा उदो उदो. मित्रांनो कसा वाटलो आपलं कोकण? भारी ना मित्रांनो, खरंच वाटते, असं वाटते की पाऊस चालू झाला इथे आपले चढणीचे मासे, खेकडे वगैरे, वा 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 वा, खरंच गावची आठवण येते यार. खरं सांगतो, जर माझ्या गावात म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रॉपर रत्नागिरी सिटीमध्ये जर गाडीसाठी जर उद्योगधंदा असला वगैरे असला असताना, आंबा तर आहेच, पण बाकीचं जर किरकोळ ज्या महिन्यात म्हणजे जे 8 महिने आहेत त्यामध्ये जर धंदा असला ना, 100% मी गावी जाऊन राहिलो असतो. कारण इच्छा तर खूप आहे गावात राहायची, पण काय धंदा नाही, त्याच्यामुळे आपण तिथला निर्णय घेत नाही, मला माहितीच आहे. आता आपण पोचलो आहे स्टेशनच्या दिशेला. हे बघा परशुराम घाट, भाऊ घाट सुरू झाला. हे बघा, हे असे आपले धबधबे वाहणारे. पॉवर हाऊस चिपळूण, काय म्हणता चिपळूणकर, बरे हाव ना? सावर्डे, बरोबर आता सावर्ड्यात पोहोचलोय आणि बरोबर संगमेश्वरला पोहोचलोय. आणि मी निघताना घरी बोललो मी चाललोय बरोबर ट्रिपला, तर ते बोलले कुठे, ते बोलले कोकणात. बोललो नको जाऊ नको जाऊ, तरी सुद्धा मी निघालो, कारण तुम्हालाही माहिती आहे आपल्याला रिस्क घेऊन काम करायला आपल्याला जाम आवडते. हे बघा आपण इथनं आता आपलं लेफ्ट घेणार आहे. गाडी ते पार्किंग केली आहे आणि आपल्या अमोलची गाडी तिकडे आहे. तर अमोल थांबलाय जरा नाश्ता करायसाठी, कारण आता वाजलेत 10 आणि बरोबर पोचले बरोबर संगमेश्वरच्या डेपोच्या पाचच्या साईडला. म्हणजे हा रस्ता जाईल डायरेक्टली देवरुख मार्गे साखरपा. मी साखरप्यापर्यंत इथनं प्रवास केलेला आहे, पण त्याच्या पुढे आपल्याला माहीत नाही. चला अमोल तिकडे थांबलं तर अमोलला विचारूया, नाश्ता पण करून घेऊया, चहावर पिऊन घेऊया. चला आता आलोय बरोबर मी कदम हॉटेलला आहे. बरोबर हा आहे कदम हॉटेल. तर आपण मागवली आहे कटवडा. आणि अमोलला येऊन कमी होईल. अमोल तुला किती वेळ झाला येऊन?
एक तास झाला.
काय म्हणतोस काय? आता वाजले किती? 10:15.
10:15 नाही, 11 वाजले.
मग 11 वाजले. हे बघा आपण मागवलं नाश्ता कटवडा. आणि हाय आता आम्ही बरोबर कदम हॉटेलला, बरोबर डेपोच्या पाठीमागेच आहे. खूप भूक लागलेली. चला फटाफट फटाफट नाश्ता करून लगेच निघूया, कारण पावसाची सुरुवात झालेली आहे. बघा दाखवतो, मगाशीच नाव घेतलेला, पाऊस पडणार नाही पडणार नाही, पाऊस पडायला चालू झाला आहे. हे बघा पाऊस बघा किती, आणि आम्ही धावत धावत आलो, भिजले सुद्धा, आंबा सुद्धा भिजला.
हा चला चला.
हे बघा पुढे आपली गाडी आहे, थोडीशी तरी होय काय होय ना, आपण जरा लिफ्ट घेतली आहे बघा आपली गाडी तिकडे. तर चला इथे उतरूया. भिजलो भिजलो ना भिजलो, खरं सांगतो. आलो धावत धावत आणि अमोलच्या गाडीमधनं अमोलनी मला लिफ्ट दिला आणि गाडीजवळ सोडला. नाश्तावर जागा केला. जाऊया आपल्या देवरुख मार्गे. देवरुख साखरपा, नंतर आपल्याला लागेल वाटूळ. वाटूळवरनं आपण बाहेर पडू राजापुरात. मी पहिल्यांदा चाललोय, फक्त साखरप्यातनं आपण या रूटने गेलेलो आहे, इथून आपल्याला रस्ता माहिती आहे. देवरुख हा सरळ रस्ता जाईल देवरुखला आणि आपण जाणार आहे ह्या मार्गे. आपण आता पोहोचलो बरोबर साखरप्याला. हा बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. बरोबर आपण आता वाटूळला बाहेर पडलोय. आणि मित्रांनो हा बघा, हा जो NH 66 road आहे, मुंबई गोवा नॅशनल हायवे, हे बघा, आपल्याला भेटलेलं आहे. चला, इथना लेफ्ट घेऊया. राजापूर, हा बघा डेपो राजापूरचा. आणि ह्या ठिकाणी रत्नागिरीची हद्द इथे संपली आणि सिंधुदुर्गाची हद्द इथून चालू होते. चला मित्रांनो, आपण राजापूर सुद्धा आपण आता प्रवास केलेला आहे. भावांनो, आपण कणकवलीमध्ये पोहोचलो बरोबर. पावसाची हजेरी इथे सुद्धा आहे. कुडाळ, बरोबर कुडाळला पोहोचलोय. भावांनो, भूक लागली आता आहे, कारण आता पोहोचलोय बरोबर सावंतवाडीच्या इथे, कारण सकाळी नाश्ता केलेला संगमेश्वरमध्ये आणि आता वाजल्यात 3:15 सावंतवाडीमध्ये पोहोचायला. म्हणजे आपण कंटिन्यू 5 तास रनिंग करतोय गाडी. आणि असा नॉर्मली चटरपटर मी जरासा खायला घेतलेला शेंगदाणे वगैरे, ते पण संपलेत. आणि घरातनं मला माझ्या वाईफनी म्हणजे वैष्णवीनी चपात्या दिलेल्या, कारण ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये शेंगदाण्याची चटणी आहे. तर मस्तपैकी जरा मस्त गरमागरम भजी घेऊया आणि मस्त जेवूया कडकडीत. चला भावांनो, जरा बघूया आता इथे काय भेटतो, भजी वगैरे असेल तर मग इथं मस्त खाऊन घेऊया. चला मस्तपैकी भजी तर भेटली नाही, वडे भेटले. मी ठरवलेलं की जरा पुढे जाऊन मस्त की जेवूया वगैरे, पण विचार केला की इथे सगळे जरा हॉटेल वगैरे आहेत छोटी छोटी, तर इथे जेवल्यानंतर मस्त की जर चहा पण पिऊ शकतो. तर त्याच्यामुळे मी जेवण जेवायला इथेच चालू घेतलं नाही. बघा, हे चपात्या आणलेल्या घरात मी, आणि हे चटणी घेऊया. मी वड्यावर चटणी दिली, कसं सुका लागायला नको जेवण, पटकन निघूया. आता मला असं वाटते की आज आपली गाडी 100% खाली होणार नाही, कारण 5 वाजता कार्गो बंद होतो. चला मग कपडे सुद्धा चेंज करून घेतले मी. बांदा बॉर्डर बरोबर आता मी बरोबर गोव्यामध्ये एंट्री करतोय. बघा, पणजी आहे 46, मडगाव 88, कारवार 147. चला मित्रांनो, आपण आपली एंट्री करून घेऊया, कारण आपण ऑलरेडी टीपी काढलेली आहे. चला चेक करूया. हो नो, फायनली जी पहिली टीपी होती ती चालणार नाही, कारण कसं असतं इथे ह्या बॉर्डरला जानेवारी टू मार्च आणि एप्रिल टू जून, परत जुलै टू सप्टेंबर आणि ऑक्टोबर टू डिसेंबर असे 3-3 महिन्याचा पिरियड असतो. त्या 3 महिन्यातच आपण चालू शकते. चला, 850 रुपये भरले आहेत, आता निघूया डायरेक्ट आतमध्ये.
हा हा भाई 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 भाई, गोवा में स्वागत देखो कैसा हुआ भाई. Welcome to Goa. भावांनो, आपण गोव्यामध्ये प्रवेश केलेला आहे. म्हापसा. हा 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 भाऊ, एक नंबर यार एकदम. हे बघा, काय म्हणता भाऊ, परफेक्ट ना एकदम? मजा येते, मजा येते. चला बघा, एक नंबर यार, क्या पब्लिक आहे. तर मित्रांनो, आपण गोव्याच्या आतमध्ये एंटर केली, पण मला एअरपोर्टमधनं फोन आलेला की तुझी आता गाडी खाली होऊ शकत नाही, कारण 5 वाजून गेलेत. तर ते बोलले की तुझी गाडी उद्या सकाळी बरोबर 9:30 वाजता खाली होईल. तर बरोबर एअरपोर्टच्या अपोजिट बरोबर वेर्ना MIDC आहे, आपण तिकडे जाऊया, आपल्या ट्रान्सपोर्टला उभं राहूया, कारण इथे दुसरीकडे कुठे आपण राहू शकत नाही. चला मग डायरेक्टली MIDCच्या इथे जाऊया, ट्रान्सपोर्टला उभं राहूया. हे बघा मित्रांनो, फायनली आपण MIDCच्या इथे आलो आहे. हा लेफ्ट जाईल डायरेक्टली MIDCला आणि हा जो राईट टर्न जाईल त्या साईडला तो डायरेक्टली एअरपोर्टला. तर त्याच्यामुळे विचार केला की आपण MIDCमध्येच जाऊया वेर्नामध्ये आणि उभं राहूया. सकाळी आपल्याला बोलवलं आहे. चला मग आता फायनली पोहोचलो आपण ट्रान्सपोर्टच्या इथे. मित्रांनो, ट्रान्सपोर्टला तर आलो आहे. चला मग आपण जरा आता आराम करूया, कारण आज आपली गाडी तर काय खाली होणार नाही, कस्टमचा माल. तर एअरपोर्टवाले बोलले की उद्या सकाळी 9:30 वाजता परफेक्ट शार्प तुम्ही 9:30 वाजता तिकडे पोहोचा. इथून बरोबर 12 किलोमीटरवरतीच लोकेशन आहे आपला, म्हणजे एअरपोर्ट, तिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. तर मग करूया आराम आणि उद्या सकाळी लवकर भेटूया. चला मग, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मस्त आता वाजलेत 9:15 झालेत आणि मी फ्रेश वगैरे झालो आहे, देवाची बत्ती वगैरे केली आहे बघा. आणि इथनं बरोबर आपलं लोकेशन आहे 12 किलोमीटर एअरपोर्ट समोरच आपल्याला जायचं आहे. तर चला मग आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया आणि जिथे आपण गाडी आपल्याला खाली करायची आहे तिथे जाऊन आपली पहिली गाडी कस्टमचा माल आहे तो पहिला खाली करूया, कारण त्यांनी कालच सांगितलेला की 9:30पर्यंत 9:45पर्यंत तिकडे पोच, तुझी गाडी लवकर लवकर खाली करून देतो. चला मग कसली वाट बघूया, पटकन जाऊया, पटकन खाली करून गाडी घेऊया. चला मित्रांनो, आपण MIDC मधनं निघालो. ही बघा या साईडला आहे MIDC, Verna MIDC, आणि आपल्या सिग्नलवर या राईट मारून परत लेफ्ट घ्यायचा आहे. फायनली आपण आता पोहोचतोय डांबोलिम एअरपोर्टला आणि ते कस्टमचा माल अनलोड होतो. चला, फर्स्ट टाइम आलो आपण. आपण गाडी लावली आहे पार्किंगला आणि इथेच आपली गाडी खाली होणार आहे. आज इथे कस्टमचा वर सगळा माल इथेच खाली होतो.
तर फायनली आपली गाडी खाली झाली दामोलिम कार्गोला. आणि मित्रांनो, खूप भारी जर्नी झाली आहे, कारण खूप रिस्की जर्नी होती माझ्यासाठी. कारण मी निघालेलो मुंबईत ना बरोबर 8 तारखेला रात्री, आणि असा प्रवास माझ्या लाईफमधला डेंजरस प्रवास होता, कारण मुंबईमध्ये एवढा पाऊस होता बेफान, खूप म्हणजे खूप पाऊस होता आणि भरपूर ठिकाणी मुंबई भरलेली. मी ज्या ठिकाणी जात होतो तिथे सगळीकडे पूर्ण रस्ते जाम होते, त्याच्यामुळे मी जो असा मार्ग निवडला त्या ठिकाणी बाय चान्स लकीली मी तिथून लगेच बाहेर पडलो आणि ते पण नो एंट्रीमधनं मी गाडी टाकली, कारण माझी तिकडे फ्रीवेला माझी गाडी एंट्री अलाउड नाही, तरीसुद्धा मी तिथे टाकली, कारण मला एक जण पोलिसाला हात दाखवत होता, तरी भर पावसामध्ये तो थांबवू शकला नाही, म्हणून मी मला असं वाटते अंदाजे फाईन पडला असेल ऑनलाईन, तर ठीक आहे. पण आपण या भर पावसामधनं आपण प्रवास केलेला हा गोव्याचा, मित्रांनो खूप म्हणजे खूप छान प्रवास झालेला आहे. आणि आपल्याला भेटलेला आपला सबस्क्रायबर अमोल साबळे, त्यांनी सुद्धा आपल्याला प्रवासामध्ये खूप छान मदत केली. आपल्याला संगमेश्वरातनं त्यांनी तो घेऊन गेला डायरेक्टली देवरुख, साखरपा, वाटूळ या मार्गे. आणि जर आपण संगमेश्वरातनं जर आपण हातखांबा मार्गे, पाली मार्गे लांजा करून राजापूरला गेलो असतो तर आपल्याला 3.5 तास लागतात आपल्याला त्या मार्गे जायला, पण आपल्याला तो घेऊन गेला वाटूळ साखरपा या मार्गे. मित्रांनो, 2.25 तासात आम्ही पोहोचलो राजापुरात. संगमेश्वरातनं 2.25 तासात राजापुरात पोहोचलो. खूप छान रस्ता आहे तो आणि अजिबात खड्डे नाही, एक नंबर प्रवास झाला त्या मार्गाने, लवकर पोहोचलो. मित्रांनो, आपण पोहोचलेलो गोव्यामध्ये बरोबर वेर्नामध्ये. हा पाठीमागे आपला एअरपोर्टचा रस्ता आहे, इथे आपण बरोबर पोहोचलेलो संध्याकाळी 5:30 वाजता. आणि ते लोक बोलले की गाडी खाली होईल, पण इनकेस त्यांची कोणतरी माणसं आली नाही आणि ते लोक बोलले की आता ना खाली होणार, उद्या सकाळी होईल खाली. तर मित्रांनो, आज आपली सकाळी गाडी खाली झाली. टोल तर अजिबात नाही लागलेला आहे, फक्त डिझेल आपल्याला लागला आहे 4560 रुपयाचा. त्याच्यामध्ये आपण इथे आलो, अजूनसुद्धा एक पॉईंट बाकी आहे, म्हणजे आता जस्ट आपली रिझर्व लागली. खूप म्हणजे खूप मजा आली या जर्नीला. कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो नक्की कमेंट करा. व्हिडिओवर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. तर चला लवकर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.